आत्या
काय ग बाई?
अं, त्यांना फोन केलाय का?
हा केला ना.
केव्हा येत आहे?
काय माहिती आता येईल संध्याकाळी त्याचं काम संपल्यावर.
हा का?
हा
आपण बी पटापट आवरून घेऊ आणि पटक्यान जाऊ.
हा चाल चाल चल आता काय एवढीच आत राहिली ना, एवढी घे करून जाऊ मग.
हा हा बरं.
हा
मग
आज काय करते मग खायला?
आज काय
हा मी नको बाई, मला नाही आवडते पावन बी.
पावभाजी खाणार? मग काय खायचं?
मी काय म्हणते, भजे करशील का थोडेसे?
तुम्हाला अंगुला चांगुलच लागतं पण खायला आहे ना,
आता बाई मग आता आवडतं काय करते, कर ना थोडेसे गरम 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 कर बाई थोडेसे.
नुसतं अंगुला चांगुलच खायला पाहिजे तुम्हाला.
हा हा
मग तेच ना, मग लगेच प- पावभाजी बोलली तर लगेच नको
मला नाही आवडते पाव बीव, मला नाही चालत ते भजेच भजेच कर थोडेसे.
का? लगे भजे कर. हम्म.
हा ते तुझ्या तिकडे चालत असलं ते पाव बीव तुझ्या माहेरी, इथं नाही.
माहेराचं काय बोलले तुम्ही? तुम्हाला नाही सांगितलं हा माहेराचं बोलायचं मी?
आता मी काय म्हणले, तुझ्या माहेरी चालत असेल पाव, इथं नाही चालत पाव असं बोलले.
माहेराचं काय आलं इथं आता?
तिकडे खात असतील बा असं म्हणले मी.
तुम्हाला भजे करून देऊ का?
अरे आता मग मी काय म्हणले,
मग तुम्हाला तुम्हाला भजे करून देऊ का मम्मी? माहेराचं काय आलं? माहेराचं बोलायचं उठलं का सुटलं?
आता काय बोलले, तिकडे चालत असेल पाव वा एवढंच बोलली ना, एवढं काय त्याच्यात मग.
मग बोलायचंच कशाला माझ्या माहेरचं?
अरे वा रे वा, मग काय एवढं झालं लगेच लगेच झुजलं तुझ्या माहेराचे.
मी काय बोलली तुम्हाला? मी चांगलं बोलली तुम्हाला.
हा
आत्या अं, फोन केलाय का त्यांना? मी एवढं बोलली तुम्हाला आणि तुम्ही काय बोलले? मी तुम्हाला काय
मग मी काय म्हण मी बी चांगलंच म्हणले, काय काय म्हणली मी त्याच्यात वाईट काय म्हणली? तुझ्या माहेरी चालत असेल पाव एवढंच म्हणले ना.
माझ्या माहेरी कोणी पाव बिव नाही खात.
आणि मग तुला कसं कसं काय लागली सवय पावाची? मग आमच्याकडे बी कोणी खात नाही पाव.
तुम्हाला काय चांगलं बोलली मी तुम्हाला, पावभाजी खा बनवते बुवा, मग तुम्ही बोलायचं ना बाई बनव. हा
आता मला चालत नाही तर कसं काय बनव?
लगे भज्या बरं चालतं तुम्हाला.
आणि जे चालतं ते बोलले.
काय चालतं तुम्हाला?
तुझ्या माहेरचे काही खातच नाही वाटतं भजे बिजे.
काय भजे नाही खात ते, आमच्या इथे पावभाजी बनती.
हा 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 नुसते हा पाव पाव खाऊ घालू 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 दिली अशी दिली आमच्या गळ्यात घालून.
कुठल्या कुठंच बोलायला द्यावा या म्हातारीला. पाव खाऊ घालून घालून तुमच्या घरून लाद्या जा,
हा येतं काय येतं काय दुसरं तुझ्या आईला काय येतं का दुसरं? हा आणायचे पाव आणि खा.
तुमच्या घरून लाद्या जा, तुमच्या घरून लाद्या जाता का काय तिथं?
आमच्या घरून नाही जाती पण लागली ना तुला तशी सवय.
कसली कसली
हा दिली आमच्या गळ्यात घालून अशी.
कसली?
ए बाई तुला सांगू का, या माझ्या पोराचं अक्कल नव्हती, सांगितलं त्याला ही पोरगी करू नको, पण तो ऐकल तर ना.
आता आहे ना, हा म्हणजे तुम्ही सांगितलं होतं काही पोरगी करू नको?
हा सांगितलं होतं त्याला, पण त्याला ऐकलं नाही ना, त्याची अक्कल गेली तर शेण खायला.
हा मग तुम्ही सांगता माझ्या घरच्यांना, तुम्ही का नाही भरता?
अरे कान भरायचे नाही, मला तेव्हा समजलं होतं ही तुझं.
हा मग काय हे तुझं काय काय?
हा ही दुसरी पाव खाणारी आहे.
आणि तुम्ही नुसते भज्जे खाणारे.
हा माझं खाणं नको काढू तू.
हा नुसते भज्जे खाणारे.
वा रे वा, येऊ दे त्याला, येऊ दे त्याला, सांगतेस मी आता.
तुम्हाला लागतो भजा, तुम्हाला लागतो भजा खायला, भजा पाहिजे ना तुम्हाला चांगला मस्त.
नरम नरम बनून
अगं बाई, कधी किती दिवसातून तुला सांगितलं, एवढं काय जीवावर आली तुझी?
बनून बनून खायचं भज्जा बिज्जा.
हा लय जीवावर आली तुझी, एवढी काय जीवावर आली बाई?
काही गरज नाही मला भज तुम्हाला भज्जे बिज्जे बनवून द्यायची.
करायचं तर कर, नाही तर नको करू, पण एवढं काय बोलू नको बाई.
करान खा,
करायचं तर कर, नाही तर येऊ दे माझ्या लेकाला, सांगती मग.
करान खा. काय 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 सांगणार?
हा अरे वा अरे वा,
काय सांगणार? काय सांगणार?
सांगते ना तुझे नाटक आता.
काय
काय तू बोलती आणि काय ते?
काय सांगणार लेकाला?
हा माझे माझे भजे बिजे काढती.
काय सांगणार? भजे ब भजे देते ना बनवून मी भजे.
हा
हा पावभाजी नकोय.
हा बर,
चांगलं विचारलं मी ना म्हातारीला, चांगलं का पावभाजी खाणार का? मग सांगायचं ना पावभाजी खाणार आहे बुवा.
आता नाही खायची तर कसं काय खाणार म्हणू?
मग भज्या भज्यावर लगे तुझ्या आई वडील लागल्या, आई वडिलांचं नाही काढायचं.
हा मग
काय चाललं?
आई वडील तुझ्यावाले पाव खातात म्हणे तिकडे लाद्याच्या लाद्या हे पुरवतात.
का नेहमी मी काय असतं तुमच्या भानगड?
तुझ्या बहिणीला सांग, ते कुठल्या कुठे कुठल्या कुठे बोलत राहती, तिला बोलायचं अजिबात सुमार नाहीये.
अहो पण तुमचे पण कारण ऐका, रोज भांडताय ना तुम्ही पण.
आता रोज भांडायला मला येड लागलं का?
तुम्ही पण सा सासून सासूसारखं कशाला वागायचं, आईप्रमाणे वागायचं ना.
आम्ही कसं आईवानी जीव लावती, पण ती आहे का?
हा उलटेला उलट उत्तर देत राहता तुम्ही. काय काय आहे काय
हा तीच तोंडाला तोंड लावते माझ्या.
मी काय तोंडाला तोंड लावलं?
काय लावलं?
मग
आज काय झालं?
अरे दादा मी काय बोलली, आत्या चांगलं चालू होतं, चांगलं शेतीत काम चालू होतं.
हा हा
मग आता आत्याला विचारलं आत्या काय खाणार?
हा हा
मग आत्या तुम्ही त्यांना फोन केलाय का? हा म्हणे केलाय, येत आहे म्हणे.
हा
तर मी काय बोलली, म्हणे आज काय बनवती जेवायला?
हा
मग मी आत्यांना काय बोलली, आज पावभाजी बनव, एका नाही पावभाजी बनवून टाकू म्हटलं.
हो बरोबर. हा
तर आत्या काय म्हणे, मला मस्त गरम गरम भज्या कर.
हा हा
हा लगे तू लगे आई वडिलांकडलं तुझ्या आई.
पण माहेरचं माहेरचं काय काढायची गरज आहे?
हा
मी एवढंच म्हणले, तुझ्या माहेरी खात असतील पाव, इथं नाही चालत, एवढंच म्हणले. माझं काय चुकलं का मग?
मग याच्यात मग पण उलट का बोलायचं, सरळ का नाही बोलले?
उलट काय सगळं बोलली मी. अरे तिथं काही विचारलं का
बोलू ना बोलू ना.
असंच आहे.
पावभाजी? काही सम पावभाजी.
एक काम करू का, घेऊन जाऊ का घरी मी?
हा घेऊन जाय, काही नको आम्हाला.
आणि तुम्हाला इथं भज्या खायला राहू देऊ का मग?
हा आम्ही भज्या खाऊ नाही तर काही खाऊ, भज्या खाऊ, मजा करू, काही करू, तू जाय.
भज्या खाणार का मग इथं? हा
म्हणजे तुम्हाला काढून द्यायचंय
हा
मग इथं
का तिला?
जाय, घेऊन
म्हणजे
काढून द्यायचंय का?
जाय, घेऊन जाय. माझं लेक आला का त्याला सांगते मी आता.
का बरं कशाला घेऊन जाय म्हणायचं?
हा
बघितलं ना, यांना मोकळं मोकळं रान मारायचं हे करायचं ना.
यांना इथं मजा मारायला राहू द्यायचं का? हा
तुम्हाला मोकळं रान पाहिजे का मग?
मोकळं रान कशाला?
मग
आम्हाला कोणाची आली भीती? हा
आम्हाला कोणाची आली म्हणजे भीती?
हा
आम्हाला कोणाची भीती भीती?
मग घरामध्ये मस्त आहे ना,
हा
थोडं प्रेमान राहायचं ना, प्रेमान राहायचं ना थोडं.
मस्त किराणा,
आम्ही गंज प्रेमाने राहते. तुझ्या बहिणीला सांग, बहिणीला. हा
काहीच विषय नाही होता, किरकोळ
काय नाही उलट
हा
आहे ना, किरकोळ विषय.
उलट मला अहो मला माहिती आहे ना, गावात सांगता ना सगळं.
बा बहीण बही बहीण तसे भाऊ. हा
काय केलं भावाने?
हा अहो सगळं गावातले
समजलं आता. हा
काय केलं?
लोक
काय
हा हा जाय तिकडे,
सांगताय.
केलं भावांनी?
जाय जाय जाय.
काय केलं भावांनी? नाही नाही
अहो
हा काय केलं म्हणजे बा
भावांनी काय केलं? भावांनी काय केलं? भावांचा विषय काय आला?
माहिती का बदनामी केली
बा
आला बहिणीचा काही वार घ्यायला इथं.
मग?
भावांनी काय केलं?
हा अरे चांगलं शिकून सवरून पाठवायची ना
भावांनी
अहो गावातले सगळे नाव
भावांनी काय केलं?
चांगलं.
गावातले सगळे लोक तुमच्या नावानं का खडे मोडताय माहिती का?
तू गपची बस, तू गपची बस आता.
हा
भावांनी काय केलं? भावाचा काय विषय आला इथं?
मग आला बहिणीचा काही वार घ्यायला लगेच.
भावाचा भावाचा
बरं झालं समजलं, घेतला असेल फोन करून, टुकू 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 चालूच राहत ना.
काही गरज नाही फोन
हा
मग
करायची, फोन करायची
उठसूट माहेरी
येणार ना,
काही गरज नाही.
फोन, उठसूट माहेरी.
फोन काय राहतं ग तिथं?
हा
हा उठली का?
एवढ्या एवढ्या गोष्टीवरून या म्हातारीने एवढं
हा
अहो, किती अहो, आता जेवढं भांडता
लांबवलं बाई.
हा
हा
तुम्ही नसल्यावर काय करता तुम्ही?
इथं इथं सासूला विचारायचं नाही, आई जेवली का ग?
ए
हा
आईची उपाशी हिची चालली
आई तुमच्या इथून
एक काम कर,
चालली तर.
थप्प्याचे थप्पे जाता का मग?
हा
तुमच्या इथून थप्प्याचे
एक काम कर,
हा कसे जातील?
थप्पे जाता का? हा थप्प्याचे थप्पे जाता का?
बरं जातील ना, मी बरं जाऊ दे.
हा एवढ्या एवढ्या
एक काम कर,
हा वा रे
भज्यावरून
घेऊन जाऊ का?
वा.
पावड्यावरून
घेऊन जाऊ का हिला? निघून- घेऊन जायचं का?
हा घेऊन जाय
चल इथे का?
नाही, पावड्यावरून आणि भज्यावरून एवढं लांबवलं का?
जाय घेऊन जाय घेऊन. हिची जीवावर आली इथं राहायची, त्याने सांगत ती.
हा काय जीवरी आलेली आहे? काय जीवरी आलेली आहे?
हा
आई ऐक, नको चल आता.
घरातून यायचं, शेतीत काम करायचं. तू गपची बस, यांची अशीच नाटक आहे.
नाही
तू काय बोलतोय?
या पाहिलं का किती
आपण निघ- निघून जा, येऊ येऊच नको पाच सहा महिने
तू काय बोलतोय?
तोंड आहे?
चाल घरी, चाल घरी.
हा
यांना भारी होऊन जाईल ना मग मी एकदाच घराच्या बाहेर पाऊल काढल्यावर यांचं भारी होऊन जाईल.
मग राहू दे ना, ब- बोंबलू दे ना त्यांना.
काय
मग राहायचं काय असं
हा
भारी होऊन जाईल.
किटकिटीत राहायचं का मग?
हा हा नुसतं भजे कार भजे कार म्हणलं तर एवढं तिला जीवावर गेला.
या यांचं किटकिट नाही, यांच्या छाताड्यावर बसल मी. हा
हा काम सांगायचंच नाही का? ठेवा हिला.
काय काय काम सांगायचं नाही का?
हा झुला बांधा हिला झुलवा वा रे
पण एवढं
हा मग झुलवा,
वा.
म्हातारपणी भजे काय हे काय
मग झुलवा
हा
चालतंय का?
झुलवा मग
झुलवा म्हणे, तुला झुलवासाठी आणली का?
मग झुलवा ना मग. मग कशासाठी आणली मग?
हा मा हा उठ
कशासाठी आणली मग? हा
यार लोक बघताय ना
सुटे उठ
हा
काय आमले लोक बघताय ना सगळे इकडून तिकडून.
सुटे मोबाईल, उठ सुट फोन.
लोक बघताय तर बघू देणार रे.
मग तू पण आडती जाऊ दे ना, चल ना निघून चल ना आता. होऊ दे ना यांची श- होऊ दे ना, होऊ दे, पाच सहा महिने राहा तिकडंच.
निघून चला मग, यांचं व्यवस्थित होऊ देतो का मग? हा
पाच सहा महिने पाठवणारच नाही डायरेक्ट.
हा जाय पाच सहा महिने काय कायमची घेऊन जाय, जाय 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 कायमची घेऊन जाय.
का बरं कायमची घेऊन जाय?
हा नकोय मला, नकोच आहे.
का घेऊन जाय कायमची? कायमची का घेऊन जाय? का घेऊन जाय?
काय म्हणजे अशी रोजची कटकट खायपेक्षा भाऊ घेऊन जाय रे दादा.
हा
मग तुम्हाला मैदान मोकळं पाहिजे का सगळं इकडं?
आता मैदान मोकळं काय आता ते कटकट खायपेक्षा मला बीपी वाढून जातो माझा. हिला काही समजतं का? हा तो तो
बिप्पी वाढून जातो माझा आणि भज्जा
नाटक नाटक नाटक
माझा लेक, हा
खायला मस्त तोंड चालतं, बिप्पी वाढून जातं म्हणे माझा.
म्हणजे चालतं का वयाप्रमाणे भजे चालतात?
हा मग असं टर चटर चालतं खायला.
माझा लेक रात माझ्या लेका जीवावर खाती तू काय मारून आणते का गटोडे बांधून?
हा चटर चटर खायचं आणि व्हायचं पम.
हा हा
एक काम कर, हो दे, पाच सहा महिने येऊच नको आता,
हा हा
हा
तिकडेच राहा.
आणि यांना भज्जा खाऊ देऊ इकडं,
हा मा
हा, गेला कोण करू होऊ दे,
यांना यांना चांगलं चांगलं खाऊ देऊ इकडं.
खाईल मी माझ्या लेकाच्या जीवावर खाते मी. हा तू आणते का बाहेरून गसोडे बांधून?
हा मग लेकाची कोण आहे मम्मी? लेकाची कोण आहे मम्मी?
हा
कोण आहे मम्मी लेकाची?
अगे राहू दे, बस झालं.
कोण आहे लेकाची मम्मी?
मला नाही माहिती, जाय तिकडे. मला ना अजिबात माझ्या
नाही नाही लेकाची कोण आहे मम्मी?
भांडू अ, काय होत आजी, काय चाललंय तिकडे?
डोकं लावूच नको. हा बरं झाला आला.
काय तुम्ही तरी व- व- हे करा ना.
हा काय?
काय चालू आहे? मला फोन आला शेजारच्या पक्क्याचा,
हा काय
अहो, सगळं गाव
मग तुमच्या गावात अं, आपलं तुमच्या मळ्यात काय चालू आहे म्हणे.
कसला फोन आला?
मग तमाशा म्हटलं काय तमाशा
कसला कसला फोन आला? कसला फोन आला? बोला आता, तुमचं
म्हणे
अहो किती भांडण
बारूळ बाकी आहे.
मारलं म्हणे, माझ्या आईला मला का
पाय
मला फोन करून
मारू राहिले तुम्ही?
पाय तुझ्या समोर एवढं तोंड करते, तू नसल्यावर मला ती काय काय बोलते माहिती का तुला?
हा
त्यांनी सांगितलं का त्या पक्क्यानी?
काहीच बोलले नाही मी.
हा
काय उलटे उत्तर देते नेहमी.
ऐका,
अ, तू कशाला आला?
मला बोलून घेतलं ना.
आला काय वारी?
थांबा आता, आता
म्हणजे आमच्या घरात भांडण झालं, तू कशाला आला?
का थांबा,
थांबा.
अरे पण एवढं भांडण झालं यावं लागलं.
खरं खरं बोलला का थांबा.
हा
हे असं आहे, असं तोंड दाबते ती माझं.
बाई ग, कधी तोंड दाबलं मी?
हा थांब, तिला बोल. हा बोल.
असं तोंड दाबू राहिली का मी?
थांबा थांबा थांबा, कशाला थांबा?
काय
सांग बघू.
माझ
बोलली मी?
हा हा
म्हटलं त्यांना फोन केला का? मी काय बोलले आत्यान त्यांना, हो फोन केला आहे, येतीलच.
हा हा
हा तर म्हणे आज काय बनवती जेवायला?
हा
म्हटलं आज पावभाजी करू. तर मग नको पावभाजी नको म्हणे, तुझ्या माहेराला पाव लागतात बोलली.
बरं चल ठीक आहे, खाल्ले बाहेर आले ना पाव, मग काय आलं?
बघितलं बघितलं.
मग माहेरवाले इकडून लाद्या जाता का?
म्हणजे बाहेरचे नाव का काढायचं? आमचे नाव का घ्यायचे?
तुझ्या आता मुस्काडा दिलं बांधके, तुला काय अक्कल आहे का?
आपण बाहेरचे नाव का घेतात ते?
मग तिनं फोन करायचं आणि तू यायचं उठायचं आणि सुटायचं बॉम्बट्या मारत यायचं इकडं.
पण नेहमीच आहे ना, रोजच नाही.
मग आता भाऊ येतो येईलच ना.
भाऊ येणारच ना मग. मग काय कोण दुसरा भाऊ येईल का?
हा
अरे मग तिला काय काय तिला काय फाशी दिला का काय? भाऊ आला काय वार घ्यायला लगेच.
हा
मग रोज भांडायचं का?
तो भाऊ
अरे मग भांडायचं, मग तू मला सांगायचं.
मग आईला मग आईला नीट समजून सांगा ना तुम्ही.
अरे
आम्ही सांगतो ना आईला, आमच्या घरातला मामला आहे ना, तू का आला इकडे शाबडत आणायला?
कशाला तू आहे, हा?
मग घेऊन जायला येऊ देणार नाही पाच सहा महिने इकडे मी.
हा
हा मी चालले जाते मग, तुम्ही राहा मग.
हा चल मळ्यात मध्ये.
कस काय जाशील तू?
कस काय जाशील
अरे मी घेऊन
रे इकडे होय.
कस काय
मी घेऊन जातो ना, मी घेऊन जातो म्हणजे
कस काय जाशील तू? कस जाशील कस काय?
कस काय जाशील मग?
अरे तू जाशील कस काय याच्या बरोबर?
एस टी जाईल, गाडी गाडीवर जाईल माझ्या.
गाडी बरं का बरं?
हा गाडीवर. का बरं म्हणजे?
नाही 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 मग लग्न नसतं करायचं ना, तसंच फिरायचं असतं ना गावामध्ये.
मग आता या असं बोलता मला लाद्या आधी द्या. हा मग तसंच फिरायचंय ना मग आता.
हा नाही तर लोणचं घालायला लावायचं असतं बापाला.
हा मग माझ्या बापाच्या आता दादा कर त्या पप्पांना फोन कर, बोलो दादाला बोलो.
आता तो बापाला बोलती का काय?
हा मग
हा
लाव बोलू लाव बोलू होऊ दे,
हा
या असं
आज होऊ दे ना
बोलो दादाला बोलो,
या पा.
पंचायत सगळे होऊ दे ना.
दादाला बोलो.
अरे कशाला बोलते आता?
हा
हा
सरपंचाला बोलून घ्या तुम्ही इकडं.
हा
यो सरपंचाला.
असंच आहे बर का.
मग
हा मग होऊ दे ना, तुमचं काय रोजच आहे ना.
जेव्हा तेव्हा जेव्हा तेव्हा जाती माहेरी जाती
नाही नाही मग
हा अरे बायको माझी ना
माहेरी धमकी, जेव्हा तेव्हा याची धमकी,
मग
आता.
जेव्हा तेव्हा काय आहे जाती माहेरी लगे भाऊ येतो आजा काय पप्पा.
हम्म
काही विषय नव्हता ना,
अरे वा घे
हा
विषय नव्हता ना.
सगळेच बोलून घे, नाही तर घे नाही तर बोलून सगळे.
ये
लाव का पप्पाला फोन?
नाही मारायला लाव आम्हाला आता आणून घे बोलून सगळ्याला, आम्हाला मारायला
हा आण आण आण
बाई ग काय
लाव.
कोण कोण
तमाशा आहे बाई
हा
आहे अजून?
तुमचा आला दोघांचा, मला काय समजत
हा
बापरे मायले
नाही.
मारायला आला
करतो शहाणे.
मग
मग भाऊ आला
मारायला बोल राहिले का आम्हाला?
हा
आता पप्पा, अजून
हा
हा.
कोण असेल तर घे बोलून.
मग
सरपंचाला बोलून घ्या तुम्ही सरपंच.
म्हणजे डायरेक्ट गावातून पुऱ्या पुऱ्या गावात लोकांना बोलून घे, मारा आम्हाला मारा,
हा बोला बोला सरपंचाला बोला. हा बोला मारा
मारायला नाही बोलवलं तुम्ही पण काय
जाऊ दे आपण पोलिसाला
चला चला.
येड्यावानी करताय, येड्यावानी
फोन करून देऊ.
हा
मग
वागताय?
हे असे
हा
अहो तुम्हाला सुधारायचं नाही का? नुसतं भांडायचंय का?
मग सुधारायचं काय? कुठं काय झालं? तुम्ही लोकांना तमाशा दाखवू राहिले, मी तर इकडं होत नव्हतो मी.
मग समजून सांगा ना आईला थोडं.
काही विषय नाहीये.
आईला समजून सांगा तुम्ही तुमच्या
अरे आईला काय समजून सांगायचं, आई समजदार आहे.
आईला भजे पाहिजे खायला.
हा
मग भजे घाल ना आईला भजे, एक भाजीवर एवढा तमाशा लावला का?
एक भजे खाते कधी?
एक भजी खाणार आहे का म्हातारी?
बरं जास्त करून घाल, चार घाल, पाच घाल, दहा घाल, पन्नास घाल, मग जाऊ दे ना बाबा, एखादा अर्धा किलो पीठ नाही म्हण, खाऊ दे,
कितीतरी कितीतरी भाज्या करून द्यावा लागतील, कितीतरी भाज्या करून द्यावा लागतील.
आम्ही खायला
भज्याच खाणार आहे का तुम्ही? आणि मग भज्याच खाणार आहे का?
म्हातारा माणूस आहे
आता दूध दिलं तर
हे दात आहे पडले ना तरी तरी भज्याच लागता का?
अरे तू दिला तर खाईल मी, ते माझ्या लेकाच्या जीवावर मागते ना
हे असं आहे.
तू आता माझीच दात पाडते का माझ्यासाठी?
मी.
नाही दात नाही पाडले मी, मी फक्त बोलले दुखता बुवा असं,
मग
ए बाबा
दात दुखता बुवा.
अरे दुखला तर मी डॉक्टरकडे नेल तिला.
हा दात.
ये बाई जाऊ दे बाई, काय भांडण करू नका, काही
हा
हा
नको तर मला भजिये नको न काही नको, जाऊ दे, राहील मी तशीच उपाशी.
मग आधीच आधीच हे बोलले असतं तर काय झालं?
जाऊ दे दादा, जाऊ
अरे पण मग तिच्या
अरे पण आता
दे, ऐ जाऊ दे, अय दादा जाऊ दे.
पाहिजेसाठी तू एवढं लांबून आला का काय? हं?
चला तुम्हाला भज्याच खायच्या ना, चला मी भज्या खाऊ घालते तुम्हाला, चला चला. आता त्यात आलेला आहे तो एवढा लांबून,
अरे पण मग आता पहिलंच झालं असं.
मग आधी तुम्ही आधी प्रेमात घ्यायचं ना, मला कशाला फोन केला मग?
आता एक काम कर, याला बी पावभाजी खाऊ घाल पहिले.
चल तू पण आले काय कशाला भांडत बसायचं त्या भज्यान पाव बा पावभाजीवरून.
पण माहेरून पाव आणतो ना मी आता.
अरे तू तर समजदार आहे ना रे, तुझं सौरल
जाऊ दे ना आता, सोड ना विषय बाबा, जाऊ
अरे अरे
माणूस आहे
दे सोड.
भाऊ आता तुझं लग्न झालंय, असं सारखं सारखं संसारात डोकवू नाही.
मग.
हा भांडायला भांडा लागतच राहत.
अरे असं नांदणार नाही ती, नांदणार.
पण टेन्शन येतं ना आम्हाला पण.
आम्ही सा आम्ही सासू सून अशा
मग
ए दादा
भांडू अशा गोडो,
मग
हा जाऊ दे ए दादा, जाऊ दे सोड विषय.
तुम्ही कशाला यायचं मधी?
चल मी चल घरी चल, तुला पावभाजी बनवती
मग चाल
अरे बिनडोकच माणूस आहे
आणि यांना पण यांना पण भज्या बनवते. चला आत्या
हा चाल ग बाई
तुझ्या फोन
चला.
चाल चाल.
केला उठतो सुटतो लय
मग यावं
मग चला.
हे यायला एवढ एका भाजीने एवढा तमाशा लावला राव.
तुम्हाला पण.
हा.
तुम्हाला बायका भेटत नाही, लक्षात ठेवा.
अरे बाबा भेटत नाही आता काय, अं, मला भेटणार नाही.
मग मग एवढं तर कळतं ना.
मोठ्या मुश्किल भेटली.
ए दादा जाऊ दे ना आता, चल ना.
जाऊ द्या ना आता, सोडा विषय, जाऊ द्या
मी का
जाऊ दे, सोड, चल.
आता, चला.
मी का तिला सोडेल का आता?
चला आता घरी.
मग त्याच मग भांडणं कशाला करतात?
हा.
चला.
या म्हातारीला एका पारच्या भज्याच खाऊ घालते मी, चल.
आता बोलू
काय म्हातारी म्हातारी चालवलं तुला
ए म्हातारे म्हातारे पाय.
आता बोलू नको.
म्हातारी.
आता पुन्हा भांडायचंय का?
ए भाऊ, ए आता नका भांडू, चला आता.
नाही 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 आता नॉर्मल शब्द येतो म्हातारी.
मग तू कशाला बोलली आता?
चला आता, चला.
म्हातारी कशाला बोलते?
म्हातारी कायला बोलली माझ्या आईला?
अरे बाबा तो नॉर्मल शब्द आहे. हा आत्याला, चला आत्या.
चुकी काय?
असं म्हण ना मा.
असं म्हण ना मग.
आत्या, हा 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 चला.
पाहिलं का मग
हे असं आहे, कधी कधी होतं.
चला.
चांगलं चुकल्या बायला म्हातारी बोलती.
मग.